पूछता है किरण, पूछता है किरण, पूछता है किरण. बाहेर ये.
काय झालंय ओरडायला?
आज कोजागिरी पौर्णिमा आहे. तू आज मला 2 ग्लास दूध प्यायला देणार आहे का नाही? नाहीतर माझा कालचा मोठा ग्लास मला तुला द्यावा लागेल.
तुमच्या ध्यानात बिनात आहे का नाही? योगालाच रात्री संपवलाय.
अगं अगं अगं, हा बघ, हा बघ, वरातीत कसा नाचतोय. अगं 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 अगं, हा एकटाच बघ ना कसा नाचतोय. अगं कसा नाचतोय बघ ना तो.
अरे हा हा तोच आहे ज्याला 10 वर्षापूर्वी लग्नात आकार दिला होता तो.
No, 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 no.
हा.
अगं त्याच्यामुळेच एवढा खुश झालाय. किती खुशीत नाचतोय बघ ना.
मी काय म्हणते, अहो ऐका ना, आपण दोघं दिवाळी साफसफाई करायला घेऊया ना.
हो हो, चालेल, चला घेऊया ना, साफसफाई करायला घेऊया, चल.
मग तुम्ही माळ्यावर चढा, माळ्यावर सारा कचरा गोळा करा, सगळा भरा आणि मला द्या, मी टाकून येते. सगळ्या घराला कलर करायला घ्या. मग कोणचा कलर कुठं द्यायचा ते मी तुम्हाला सांगते. तेवढ्या गोदड्या बी तुम्ही धुवा आणि आपण दोघं वाळत घालायला जाऊ. माझा जीव एवढा एवढा हाय हो. आणि ती मांडणी भांडी ती तेवढी धुवा, मग आम्ही व्यवस्थित परत लावते भांडी.
तू सगळं राहू दे, दिवाळीचा फराळ सुद्धा मीच बनवतो, तू फक्त खा.